दिवाळीची सुरुवात झाली ती अर्थातच साफसफाईने. स्वच्छतेच्या त्या सुगंधाने सणाची सुरुवात झाल्यासारखं वाटतं. साफसफाई झाल्यानंतर आम्ही घर सजवण्याची तयारी सुरू केली. दिवाळी आणि सजावटीसाठी झेंडूच्या फुलाचं एक खास नातं असतं. त्या सुहासाने आणि रंगानेच दिवाळीचा खरा उत्सव सुरू होतो. इथे जर्मनीमध्ये माझ्या ऑफिसच्या बागेत छान छान झेंडूची फुलं आहेत. वसुबारसेच्या आदल्या दिवशी मी तिथे गेलो. तिथे झेंडूची फुलं इतकी उमललेली होती की पाहताच मन आनंदून गेलं. मला जितकी हवी होती तितकी मी फुलं तोडून घरी आणली. बघा किती सुंदर आहेत ना ही फुलं. या फुलांपासून आपण एक छान तोरण बनवणार आहोत. तर मंडळी, मगाशी ही झेंडूची फुलं मी ऑफिसमधून तोडून आणलेली आहेत. ह्या झेंडूच्या फुलांमध्ये दोन प्रकारची फुलं तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ही लाल कलरची आहेत आणि ही पूर्णपणे पिवळी फुलं आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तोरण बनवण्यासाठी सगळ्या गोष्टी पटकन उपलब्ध होतात, पण इथे जर्मनीमध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला मिळाल्या नाहीत. पण त्यासाठी आम्ही काही वेगळी अक्कल लढवली आहे. हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला भाताच्या लोंब्या लागतात. इथे भात होत नाही, म्हणून त्या जागी आपण ही मक्याची जी फुलं येतात ती अगदी भाताच्या लोंब्यासारखी दिसतात, म्हणून ही आपण आज वापरणार आहोत. त्याचबरोबर आंब्याच्या पानांना भरपूर महत्त्व असतं तोरण बनवताना, आणि ती आंब्याची पानं आपल्याकडे इथे नाही आहेत. त्याच्याऐवजी ही तशीच दिसणारी आंब्याची पानं आपण या तोरणामध्ये वापरणार आहोत आणि आपलं तोरण बनवणार आहोत. तर चला पटकन आज तोरण बनवायला घेऊयात. अशा प्रकारे ज्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याचा उपयोग करून आम्ही हे सुंदर असं तोरण तयार केलेलं आहे या दिवाळीसाठी. तुम्हाला हे तोरण कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान वाटेल तुमच्या कमेंट्स वाचायला. यानंतर आम्ही घरात लाईट्स आणि कंदील लावले आणि त्या उजेडाने घर अगदी दिवाळीच्या प्रकाशाने उजळून निघालं आणि अशा प्रकारे आमचं दिवाळीचं डेकोरेशन पूर्ण झालं. नमस्कार मंडळी, आज आहे दिवाळीचा पहिला आणि सर्वात पवित्र दिवस म्हणजेच वसुबारस. याला आपण गोवत्स्य द्वादशी असेही म्हणतो. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण गाय ही आपल्या जीवनात मातेसमान मानली जाते. चला आज आम्ही काय काय तयारी केली आहे तुम्हाला आम्ही दाखवतो. माझ्या आई लहानपणी वसुबारसाला मातीची गाय, वासरू आणि बैलपोळ्याला मातीचा लहान बैल बनवायची. आज मी सुद्धा इथे जर्मनीत आजच्या पूजेसाठी हाताने मातीची गाय आणि वासरू बनवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात आधी एक बेस बनवून घेतला आणि मग त्याला हळूहळू मातीच्या साहाय्याने मस्त गायीसारखा आकार दिला. शेवटी तिचा शेपूट, डोळे, कान तयार करून आपली गाय पूर्ण करून घेतली. गायीसोबतच तिचं छोटं वासरू देखील बनवलं, ज्यामुळे या कलाकृतीची सुंदरता अजूनच वाढली आहे. बघा किती सुंदर झाली ना आपली मातीची गाय आणि वासरू. इथे गाय म्हणजे आपल्या जीवनातील माता मानली जाते, जी आपल्याला दूध, अन्न आणि संपन्नता देते. आणि वासरू म्हणजे नवीन सुरुवात, नवा जीवनाचा श्वास. आता हे दोन्ही आपण पूजेसाठी ठेवूयात.
या दिवसाचं महत्त्व असंही सांगितलं जातं, गायपूजन केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. वसुबारस म्हणजे आई समान जनावराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आपण ज्यांच्यामुळे जगतो त्या निसर्ग मातेचं आभार मानण्याचा दिवस. या वसुबारसाला आपण एक छोटीशी प्रार्थना करूयात की आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी राजाचं पीक भरभराटीने येवो, अनियंत्रित पाऊस आणि पुरामुळे होणाऱ्या नुकसानीपासून तो मुक्त राहो, त्यांच्या कष्टांना न्याय मिळो आणि त्यांचं घर आनंदाने भरून जावो. आपल्या मातीतून नवा जीव, नवी आशा आणि नवी समृद्धी निर्माण हो. मंडळी, जसं की आपणा सर्वांना माहीतच आहे, आपल्या संपूर्ण भारतात दिवाळी खूप आनंदाने साजरी केली जाते. दिवाळी म्हटलं की आनंद, प्रकाश आणि एकत्र येण्याचा सण आपल्या डोळ्यासमोर येतो. पण आपल्या महाराष्ट्रात दिवाळीला एक वेगळीच ओळख आहे. आपल्यासाठी दिवाळी म्हणजे किल्ला बनवण्याची परंपरा, महाराजांचा तो सोनेरी इतिहास पुन्हा जपण्याची आणि जवळून अनुभवण्याची संधी, आणि हो, मोठ्यांना लहान होण्याची संधी सुद्धा. आज आपण सुद्धाही ते जर्मनीत आपली परंपरा जपत महाराजांचा किल्ला बनवणार आहोत. चला तर मग किल्ला बनवायला सुरुवात करूयात. सर्वात आधी किल्ल्याचा पाया घालण्यासाठी व्यवस्थित पुठ्ठे कापून घेतले, माती तयार केली आणि त्या पुठ्ठ्यांना सुंदर रंग लावले. पाया घट्ट बसवून त्यावर माती पसरवली आणि तयार केलेले पुठ्ठे त्याच्या भोवती लावले आणि असं करत करत आपला किल्ला जवळपास तयार झाला. आम्ही इथे जर्मनीत खूप प्रयत्न केले, पण महाराजांची मूर्ती आणि मावळे काही भेटले नाहीत, म्हणून मी थोडीशी शक्कल लढवली आणि ह्या छान छान प्रिंटआउट्स लावले आहेत बघा. याला खऱ्या मूर्तीची सर येणार नाही, पण आपण केलेला छोटासा प्रयत्न म्हणजेच परंपरा जपणे आहे असं मला वाटतं. महाराज प्रिंटमध्ये असो किंवा मूर्ती स्वरूपात, किल्ल्यावर विराजमान होताच त्या किल्ल्याची शान वाढते. शिवाजी महाराजांनी आपल्या बालपणात सतत किल्ले बांधले. किल्ले म्हणजे फक्त दगडांचं बांधकाम नव्हे, तर शौर्य, स्वराज्य आणि स्वाभिमानाचं जिवंत प्रतीक आहेत. किल्ला बनवताना छोटे आणि मोठे सगळे मिळून काम करतात. यातून एकत्र येण्याची आणि सर्जनशीलतेची भावना वाढते. मला असं वाटतं, लहान मुलं जेव्हा किल्ला बनवतात तेव्हा त्यांच्या छोट्या हाताने मोठं स्वप्न साकार करण्यासाठी बळ त्यांना मिळतं. आजच्या जीवन पद्धतीत पायाला माती लागणं अवघड झाले आणि शहरी भागात ही परंपरा हळूहळू हरवतीये. पण इथे सात समुद्रपार असूनही मला ही परंपरा जपण्याची संधी मिळाली, याचं खरंच मनापासून समाधान वाटतं.
माझी महाराजांकडे एकच प्रार्थना आहे की आपली परंपरा अशीच पुढे चालत राहो आणि चिरायू हो. तुमचं यावर मत काय हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि सोबतच हा मी बनवलेला किल्ला तुम्हाला कसा वाटला हेही नक्की सांगा. किल्ला तयार झाल्यानंतर आम्ही सुरुवात केली धनत्रयोदशीच्या पूजेची. नेहाने पूजा आणि सजावटीची छान तयारी केली होती. पूजेसाठी लागणारी फुलं मी घेऊन आलो. 5 धान्याची रास मांडून त्याच्याभोवती झेंडूच्या फुलांनी सुंदर सजावट करून घेतली आणि गणपती बाप्पाची स्थापना केली. इथे लक्ष्मी विष्णू देवतांचा फोटो उपलब्ध न झाल्याने मी त्यांच्या प्रिंटआउट्स काढून घेतल्या आणि त्या उपयोगात आणल्या. आम्ही दोघांनी मिळून खूप भावपूर्ण लक्ष्मी विष्णूचं पूजन केलं. त्या क्षणी असं वाटलं जणू आम्ही भारतातच आहोत. घरापासून दूर असूनही परंपरा जपण्याचा आनंद काही वेगळाच असतो. जर्मनीतल्या थंड हवेतही भारतीय संस्कृतीचा उबदारपणा अनुभवायला मिळाला आणि मन खूप प्रसन्न झालं. धनत्रयोदशी हा दिवस आरोग्य, आनंद आणि समृद्धीचा मानला जातो आणि आमच्यासाठी आज तो आपल्या संस्कृतीचा अभिमान जपणारा सुद्धा होता. धनत्रयोदशी झाल्यानंतर नेहाने ठरवलं आता दिवाळीचा फराळ बनवायचाच, कारण पुढे लक्ष्मीपूजन असल्यामुळे हा फराळ देवासमोर ठेवायचा होता. दिवाळी आणि फराळ म्हटलं की त्याची मजाच वेगळी असते. फराळाच्या त्या सुगंधाने आणि त्या चवीने सणाची खरी गोडी येते. आम्ही ते जर्मनीत फक्त दोघंच असल्यामुळे नेहाने थोडासा पण खूप मस्त असा फराळ तयार केला. त्यात होते शंकरपाळे, मोतीचूर लाडू, चकली आणि गुलाबजाम. सगळ्यात आधी आले आपले शंकरपाळे. मैदा, साखर आणि थोडं तूप एकत्र करून मऊ पीठ मळलं. छोटे तुकडे कापून ते तेलात सोनेरी होईपर्यंत तळले. गोड, कुरकुरीत आणि अगदी बालपणीच्या आठवणी जागवणारे. मग तिने मोतीचूर लाडू बनवायला सुरुवात केली. बेसनाचं पातळ पीठ तयार करून त्यात थोडा रंग मिसळला, लहान बोंड्या तळल्या आणि मिक्सरमध्ये काढून त्याची पावडर तयार केली आणि मग हे सर्व साखरेच्या पाकात मिसळल्या आणि शेवटी मऊसूर लाडू वळून घेतले. त्यानंतर आली चकलीची तयारी. चकलीचं पीठ तयार करून साच्यातून गोल गोल फिरवत खमंग चकल्या तयार केल्या आणि नंतर त्या कुरकुरीत तळल्या. आणि अशा प्रकारे आमचा दिवाळीचा खमंग फराळ तयार झाला. सगळं काही तिनं अगदी मनापासून बनवलं. आता हा सगळा फराळ सर्वप्रथम लक्ष्मीपूजनासाठी आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतरच या फराळाचा आस्वाद घेणार आहोत.
आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. नेहाने सकाळपासून भरपूर तयारी केली आहे. फराळ बनवला आहे, देवासाठी नैवेद्य बनवला आहे आणि सुंदर अशी लक्ष्मीची पूजा मांडली आहे. तुम्हाला आम्ही दाखवतो. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सर्वात मंगल दिवस मानला जातो. त्यामुळे सकाळपासूनच आम्ही तयारीला लागलो. सर्वप्रथम आम्ही आईकडून सगळी माहिती घेतली आणि तिच्या सांगण्याप्रमाणे लक्ष्मीच्या पायाच्या छान छान खुणा उमटवल्या. गणपती बाप्पाची प्रतिष्ठा करून आम्ही 5 वेगवेगळ्या धान्याच्या राशी मांडल्या, जे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. चकली, शंकरपाळे, मोतीचूर लाडू, चिवडा आणि गुलाबजामुन हा तयार केलेला मस्त फराळ नैवेद्य म्हणून ठेवला. फूल अर्पण करून आणि दिवा लावून आम्ही मनापासून प्रार्थना केली. यावेळी घरात खूप छान असं सकारात्मक वातावरण तयार झालं होतं. छोटंसं पण खूप आनंददायी आणि मंगलमय असं आमचं लक्ष्मीपूजन झालं. इथून जर्मनीतून तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यावर्षीची तुमची दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच प्रार्थना.
माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शेवटी आरती करून दिवाळीचा हा खास दिवस आम्ही एकत्र साजरा केला. मंडळी, आजच्या दिवाळीचा दिवस थोडा विशेष आहे, कारण आज आहे बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा. आम्ही सुद्धा इथे जर्मनीत साजरा करतोय. चला तर मग बघूयात. सकाळी पहाटे नेहाने सुंदर तयारी केली. घरचं उटणं बनवलं. त्याचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. त्या उटण्याने अंघोळ केल्यावर अगदी ताजंतवानं वाटलं. मग तिने मला ओवाळलं. तो क्षण माझ्यासाठी खूप खास होता, प्रेम आणि आपुलकीने भरलेला. त्यानंतर आम्ही निवांत बसून थोडा फराळ केला. चकली, शंकरपाळे, मोतीचूर लाडू सगळंच अप्रतिम झालं होतं. यावेळी घरच्या आठवणींनी मन भरून देखील आलं. आमच्यासाठी ही दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, तर आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि मातृभूमीच्या प्रेमाचा उत्सव आहे. शेवटी रात्री आम्ही घरभर दिवे लावले. दिव्यांचा हा प्रकाश आपल्याला एक सुंदर संदेश देतो. अंधार कितीही गडद असो, शेवटी प्रकाशाचा विजय नक्कीच होतो. जगण्यातील प्रत्येक कठीण प्रसंग म्हणजे तोच अंधार आणि प्रत्येक दिवा म्हणजे आपल्या मनातील आशा आणि सकारात्मकता. आणि या सुंदर संदेशासोबत आमच्या यावर्षीच्या दिवाळीची ही सुंदर अशी सांगता झाली. मंडळी, अशा प्रकारे जर्मनीत आमची पहिली दिवाळी आनंदाने, प्रकाशाने आणि प्रेमाने साजरी झाली. आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात का असेना, पण नेहमीच आपल्या संस्कृतीचा अनुभव आणि सणाचा आनंद काही वेगळाच असतो. माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला तुमच्या छान छान कमेंट्स नक्की कळवा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.